शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, स्वयंचलित कांदा लागवड यंत्राने लागवड केल्यानंतर समतल बेड हा साधारण 6 फुटाचा आणि 4 इंच अंतरावर अशा 12 रांगा लागवड झालेली आहे. मग इतक्या रुंद बेडवर आपल्याला पाणी व्यवस्थापन कसं करायचं? तर शेतकरी मित्रांनो, येथे आपल्याला 16 ते 20 mm पर्यंतच्या 2 लॅटरल प्रति बेडवर पसरवणं गरजेचं आहे, जेणेकरून साधारणपणे मोटर पंपने पाणी दिल्यानंतर 3 ते 3.5 तासामध्ये आपलं जे 6 फुटाचं क्षेत्र आहे ते कव्हर होईल. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की साधारण 3 रांगांनंतर एक लॅटरल मध्ये पुन्हा 6 रांगा सोडून एक लॅटरल, म्हणजे दोन्ही बाजून समान 3-3 रांगा सुटतील, मध्ये 6 रांगा असतील. असा एकूण 6 फुटाचा जो बेड आहे तो 3 ते 3.5 घंट्यामध्ये संपूर्णपणे भिजेल आणि आपलं जे पाणी व्यवस्थापन आहे ते 100% होईल आणि आपलं पिकाला गरजेनुसार पाणी मिळेल आणि कुठे कमतरताही जाणवणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही 16 ते 20 mm पर्यंतची लॅटरल वापरून या पद्धतीनं पाणी व्यवस्थापनाचं नियोजन करा. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.